पुन्हा तो अधिकार आलाय. मी पण सकाळी चालू करायचे. थ्री फेजचे लाईटीचे प्रश्न सतावत आहेत, लोक मजुरं घेत आहेत, शेतामध्ये येताना लाईट गेलेली असते, अशी परिस्थिती आता आहे. सर्वात जास्त चोऱ्या ह्या 1.5 महिन्यामध्ये झालेल्या आहेत तालुक्यामध्ये, माझ्या कानावर आलेल्या आहे. उद्या सकाळी 10 वाजता मी सगळ्या प्रशासनाची मिटिंग बोलवलेली आहे आणि या तालुक्यावर प्रशासनाचा कडक अंमल केला जाईल आणि सर्वसामान्यांना न्याय दिला जाईल. आमची भूमिका प्रशासन चालवणं आहे, आमची भूमिका सर्वांना न्याय मिळणार आहे. आणि माझ्या काळामध्ये कुणाच्या अंगावर 200 रुपये दरोडा पडणार नाही. भले तुम्ही आम्हाला साथ द्या, देऊ नका, काय करा, तुम्हाला काय मागायचे मागा, तुम्ही आमचं नका प्रेम करू, पण आम्ही मात्र तुमचे आयुष्यभर साथ सोडणार नाही. ही जबाबदारी आमची आहे, आमच्या बाजूने तुमच्यासाठी सगळ्यांसाठी ही भूमिका आहे. शेवटी आपण एकमेकांचे आहोत. अहो, ह्या बोटाची काय शेवटी या बोटाला लागणारच. आपण एकमेकांचे आहोत, होतो, राहणार. या तालुक्यातल्या सर्व समाज व्यवस्था ज्या आहेत त्या आपल्याकडे अवलंबून आहे. आमदार हा केंद्रबिंदू असतो, सत्तेचा विकसित करणारा असतो. माझा एवढा प्रचंड अभ्यास झाला, मी एवढी वाचनं करतो रोज, मला जेवढा वेळ मिळतो त्यावेळी मी माझ्या अभ्यासात घालवतो. पण त्याचं कारण असं आहे की मला ह्या 5 वर्षामध्ये हा जुन्नर तालुका महाराष्ट्राचा आणि भारताचा सगळ्यात मॉडेल तालुका बनवायचा आहे. त्याच्यासाठी जबाबदारी माझी आहे. मी काही गोष्टी बोललेलो नाही अजूनपर्यंत. या चारही विषय मला महाद्वार बनवायचे, मोठे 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 महाद्वार. लोक खूप आहेत माझ्याकडे, पैसा त्याकडे खूप आहे, पण पैसा विधायक कामाला गेला पाहिजे म्हणून मी निवडणुकीला कधीच पैसा मागत नाही. विधायक काम करू आपण. समजा एखाद्याला म्हटलं की तुला काय करायचं, उद्योजक आहे आपल्याकडे मोठे, तो म्हणला साहेब मी चांगले वेद बांधून देऊ शकतो. काय छत्रपती शिवरायांच्या नावाने एक चांगले वेद बांधू शकतो, फक्त खाली पाटील आमच्या वडिलांची सौजन्य म्हणून त्याच्या नावाने, आपल्या काय हरकत आहे का? काय हरकत आहे? अशी खूप लोक आहे आता तयार झाले माझ्याकडे. 4 वीसीचे 4 माणसं तयार झाले की ते एक वेश 2-2 कोटीची बांधायला तयार झाले. किती रुपयाचे? हा, हे शरद सोनवणे शब्द लक्षात ठेवा, पैसे नाही, शब्दावर चालणारी माणसं आहे प्रचंड आपल्याकडे. करतो की नाही बघा. आता गाजावाजा व्हायला पाहिजे आपल्या तालुक्याचा, गाजावाजा छत्रपती शिवरायांच्या भूमिका. आम्ही याच्यासाठी चाललोय. हे करता करता आम्ही संपलो ना म्हणजे आम्ही धन्य पावलो. आम्हाला काय करायचंय? आम्हाला छत्रपती शिवरायांचं सुवर्ण मंदिर बनवायचं, आम्हाला मुलांना वैज्ञानिक करायचं. भारतामध्ये अशी एकही शाळा नाही की जी मुलांना अंतराळाचं शिक्षण देऊ शकते, भारतामध्ये नाही. अब्दुल कलाम साहेबांची खंत होती, खंत होता अब्दुल कलाम साहेबांची की एक शाळा भारताने अशी तयार केली पाहिजे, आपल्या मुलांना त्या ते शिक्षण घ्यायला America, Russia, German, France, China इकडे जावं लागतं. ते आपण तयार केलं पाहिजे आणि सुरुवातीपासून पाहिजे, म्हणजे मूलभूत. आणि त्यासाठी आपण तयारी केलेली आहे.
त्या इस्रो बरोबर माझं बोलणं झालेलं आहे, मी त्यांना शब्द दिलाय, त्यांचा आमचा पॅचअप झाले, त्यांच्यात माझ्या जवळजवळ महिनाभर बैठका झाल्या आणि मी हा धाडसी निर्णय घेतलाय. खूप धाडस आहे माझ्याकडे, एवढंच आहे. म्हणजे शिवरायांची एकच गोष्ट माझ्याकडे आहे, ती म्हणजे धाडस. काय जरी झालं ना तर शेवटच्या क्षणापर्यंत मान काय टाकणार कोणी नाही टाकणार. काही झाले तरी, किती संकट आले तरी, जे धरलंय जे ठरलंय ते करायचं. आणि मग काय करायचं तर भारतातली पहिली वैज्ञानिक शाळा, अंतराळ शाळा भारतातली पहिली काढणारा कोण असेल तर तो जुन्नर तालुका किल्ला शिवभूमी. मला कधी वाटलं नाही शरद सोनवणे हे केलं, अष्टविनायक नाही, शरद सोनवणे नाही केले. काय आमचं म्हणणं हे कोणी केलंय? अहो आमच्या शिवभूमीने केलंय. मला या भूमीबद्दल एवढा आदर आहे ना, मी त्याचा नाही त्वेषाने मांडतो. सभागृहात गेल्यानंतर कुणाचंच ऐकत नाही. ते आई दादा म्हणतात बाबा किती बोलतो, म्हटलं हे शिवरायांची भूमी कोणाला ऐकणार आहे कसं आहे, ही आमची भूमी आहे. त्यामुळे आपल्याला भूमिका घेऊन काम करायचंय. आपण सगळे एक होतो, एक आहे, एक राहणार. पक्षाचे विकल्प डोक्यातून काढा, जाती धर्माचे विकल्प बाजूला काढा. खरं तर साबीरभाई शेख असं व्यक्तिमत्व आहे, तुम्हाला किती तुमच्या जवळून आले मला माहित नाही, पण त्यांना ज्ञानेश्वरी पाठ होती,
तोंडपाठ होतं.
गीता पाठ होती, 16वा अध्याय इतके सुंदर बोलायचे ते. अरे बापरे, त्यांच्यासारखा माणूसच मी पाहिला नाही. मग काय जाती धर्माचा विषय राहिला मला सांगा.
सगळे किल्ले पालथे घातले.
हा, आणि सगळे गडकिल्ले राज्यातले त्यांनी पालथे घातले. साबीरभाई हे फार मोठा या राज्याचा बुरुज होता. म्हणजे ते गेले, मला खूप दुःख झालं. मी त्यांच्या शेवटी शेवटी म्हणजे मला असं आठवतं की शेवटच्या 5-7 वर्षामध्ये मी त्यांच्या जवळ गेलो, पण मला साबीरभाई कळाले, म्हणून मी त्यांचा फार फॅन राहिलेलो आहे पहिल्यापासून. त्यामुळे अशी माणसं ज्यांना आम्ही कधी विसरू शकत नाही आणि विसर पडू नये चांगल्या माणसांचा. जसं यशवंतरावांचा मी सांगतो, 1 मे 1960 यशवंतराव आले कुठं? किल्ल्यावर. 60ला माझा जन्म पण नाही सर, माझा जन्म नाही. इथल्या बसलेल्या 80% मुलांचा जन्म 1960चा नाही, पण इतिहास साक्षीला आहे. छत्रपती शिवरायांच्या भूमीला सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा सुवर्ण कलश आला आणि तो सुवर्ण कलश किल्ले शिवरायांवर ठेवून तिथं माथा टेकवला यशवंतरावांनी आणि संपूर्ण प्रबळ आणि शक्तिशाली महाराष्ट्राची स्वप्न आदरणीय यशवंतरावांनी पाहिले. हा इतिहास आपण कसा संपून देऊ? आता 19 फेब्रुवारी ही तारीख शिवजयंती म्हणून साजरी झाली, तिथीप्रमाणे पण करतो आपण तारखे, तारखेचं होणं गरजेचं होतं, कारण जगाला कधी कळणार शिवजयंती, तिथीप्रमाणे कळणार नाही. मग तारखेप्रमाणे केला, त्याला राजशिष्टाचार आला. राजशिष्टाचारातून प्रत्येक वेळचे प्रत्येक असलेले मुख्यमंत्री इथे यावं लागतं. केवढा आपल्या भूमीचा गौरव आहे, तिथं मानवत द्यावी लागते. त्यामुळे माझी भूमिका स्पष्ट आहे, या वेळेला शिवभूमी मागे हटणार नाही आणि मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. शेवटी म्हणून नाही, माणूस म्हणून मंत्रिमंडळ नाही, मंत्रिपद नाही, परंतु मात्र शिवभूमी म्हणून इतक्या वर्ष ती जी आज अंधारात राहिली किंवा पाठीमाग राहिली, ती आमच्या एकाही माणसाला ती मान्य आणि समजा एकदा ते नाव लागून गेल्यावर का सतत लोकांनी लक्षात येईल, अरे शिवनेरीला टाळलं नाही पाहिजे. मग कदाचित भविष्यामध्ये असाही ट्रेंड होईल, असाही पायंडा होईल का इथून पुढे जो आमदार होईल, म्हणजे कदाचित बाबा हा आमदार झाला भविष्यात आहे, काही सांगते नाही का माणसाचं, तो माझ्या पायंडा मी घातला, मंत्री मी होऊन गेलो, तर आपाप तो सुद्धा होईल ना.
शिवजन्मभूमी
शिवजन्मभूमी बघा, आपल्याला नवीन नवीन इतिहास करावा लागणार आहे. इतिहास करण्यामध्ये कुणाला तरी धाडस करावं लागणार आहे, कुणाला तरी तिथं पायपीट करावी लागणार आहे, कुणाला तरी कुणाला तरी संघर्ष करावा लागणार आहे. त्यामुळे हा संघर्ष कायम होता, कायम राहील. आणि मग लोक म्हणतात तुम्ही संघर्ष येत आहे, मग आमचे शिवराय कोण होते
संघर्ष.
सांगा ना. आयुष्य गेलो शिवाजी आणि उलटे गेलं का जीवाशी. कवडे साहेबांनी खूप मनापासून काही भावना व्यक्त केल्या, मी आपल्या भावनेचा आदर करतो. मी आपल्याला सांगतो, शिक्षकावर किंवा कुठल्याही घटकावर या शिवभूमीतून ज्या वेळेला तुमच्या बाबतीतला कुठला न्याय करायचा असेल त्यावेळेला सगळ्यात क्रांतिकारी पाऊल ह्या शिवभूमीच्या आमदाराचा
एकच वादा.
तुम्ही चिंता करायचं काही कारण नाही. माझ्या खांद्यावर तुम्ही आता मान टाकली 5 वर्ष, मागं बघायचं नाही, मी आहे, तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. आणि मी फार जबाबदारीने हे काम करणारा माणूस आहे. आपल्या सर्वांना आश्वासित करतो, एवढ्या मोठ्या मनाने जी पावलं तुमची ह्या रायगडच्या दिशेने चालत आली त्या सर्व पावलांचा सन्मान करतो. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य परमेश्वराने द्यावं आणि माझं हाताचे बळकटी वाढवण्यासाठी काम करण्यासाठी ज्या ज्या अपेक्षित गोष्टी तुमच्या डोक्यात असतील, काही लोकांना ड्रेनेज नाहीये, काही लोकांना कचऱ्याची सोय नाहीये, काही लोकांच्या खूप अडचणी आजही आहे, सगळ्या छोट्या मोठ्या अडचणीमध्ये मी शाश्वत आपल्याबरोबर आहे. 24/7 हा माझा ट्रेडमार्क राहिलाय. बघा तुम्ही, मी ज्या रिक्षा उभी केली ना त्याच्या पुढे 24 24 तास मी अलर्ट आहे आणि मी दारू पित नाही म्हणून बरा आहे. हा म्हणजे बरा म्हणजे कसा, तुमच्या फोनला उत्तर करू शकतो, तुमच्या आड्याचा अर्थ फार गरजेचा, वेळ फार महत्वाचा पार्ट आहे. तर मी आपल्या सर्वांबरोबर होतो, आहे आणि राहील. आणि आपल्याला ही लढाई लढायची. कदाचित काही कार्यकर्त्यांनी मला आग्रह केलाय, उद्यापासून म्हणजे आज उद्यापासून आम्ही तिथे एक मंडप टाकून आम्ही बसणार आहोत की आम्हाला शिवनेरीला न्याय हा व्हायलाच पाहिजे. कदाचित ही भूमिका ज्यावेळेला येईल त्यावेळेला सर्व संघटनेने किल्ले शिवनेरीच्या मंत्रिपदासाठी आपण त्या ठिकाणी एकजुटीने यावं अशा पद्धतीचं आव्हान मी आपल्या सर्वांना करतो, सर्व ग्रामपंचायतींना करतो, माझ्या सर्व सहकार्यांना करतो, सर्व घटकांना करतो. कारण आपला झेंडा हा नेहमी उंच असला पाहिजे. हा शिवनेरीचा झेंडा आहे, हा आता मागे येणार नाही अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो. माझं हृदय फार भरून येतं जेव्हा लोक माझ्याकडे येतात ना. माझी श्रीमंती कशात आहे?
जनतेने. माझी इष्टच वाढली नाही हो मागच्या 10 वर्षात. घटली आमच्या भांडणं चालू झाली भाऊ भाऊ. काय चाललंय तुझं? आता टाकतो त्या मातीमध्ये देतोय लोकांना, काय चाललंय तुझं गोंधळ? आता माझं असं म्हणणं आहे, काय कमवून तरी करणार आयुष्यामध्ये? काय कमवलं पाहिजे आयुष्यात? आयुष्यात माणसं कमवली पाहिजे, माणसांचा विश्वास कमवला पाहिजे, जो आमच्या ठाई ठाई आमच्या रक्तामध्ये भरलेला आहे. मी मनापासून म्हणजे दूरदृष्टी लांबची काही तुम्हाला मी सांगतो. हे ऑफिस बांधलं ना मी 5,000-5,500 स्क्वेअर फीटचं, त्यावेळेला मी तुम्हाला सांगतो की माझ्या वडिलांचा विरोध झाला, आमच्या कुटुंबाचा विरोध झाला. अरे हायवे शेजारचं हे एवढं मोठं जागा काय बनवणार आहे? एखादी कंपनी टाकतो का? म्हटलं नाही, जन कार्यालय टाकतोय. म्हटले कशाला? म्हटलं मला आमदार व्हायचंय.
अहो.
माझ्या घरचे म्हणले हे डोक्यावर परिणाम झाला, याला देवदसी दाखवा, याला कोणतरी म्हणले हे केले मात्र काय ते करणी केली, करेक्ट, करणी केली.
करणी करणी केली.
तर मी पहिल्यांदा शब्द ऐकला वडिलांवर, म्हणले करणी. अरे म्हणले तुझ्यावर करणी झाली बाबा, तुला कळत नाही काय करतोय तू, हे आपलं काम आहे का? म्हणलं नाही अण्णा, मी एकदम शाश्वत सत्य सांगतो, मला शिवरायांचं कार्य करायचं, मला आमदार व्हायचं. आमदार व्हायचं म्हटलं, म्हटले 10 फारच बिघडले आमचं पोरगे, आता काही खरं नाही याचं. आणि आमच्या वडिलांना आणि आमच्या कुटुंबाला सवय नाही या गोष्टीची. आमचे वडील अजूनही खूप साधे, धोतर आपलं ते लेंगा शर्ट टोपी आणि साधे माणसं आहे आमचे.
हो.
आमचा रवी जे बोलला ना, खूप साध्या कुटुंबातून आलेली मंडळी सगळी. त्याचे डोळे भरून आलं तर मला पण इथं अंगावर शहारा उभा राहिला. आम्ही खूप गरिबी पाहिलेली. गरिबी काय ना हे आम्ही जवळून पाहिली, एका ताटावर आम्ही कोरकं खाल्लेली मंडळी. आम्हाला माहिती आहे गरिबी काय म्हणतात, गरिबी कशाशी बोलतात हे आम्हाला चांगलं माहिती आहे. त्यामुळे आपण सर्व मंडळी जे माझ्या विश्वास ठेवून जी पावलं घेऊन येथपर्यंत आलात, तो रायगड आपल्याशी सतत प्रामाणिक राहील एवढंच सांगतो. माझ्या सत्काराला एवढंच उत्तर आहे की मी तुमच्या ऋणात होतो, आहे आणि राहील. जबाबदारीचं अंतर कधीही कमी पडून देणार नाही. जबाबदारी 24 तास खांद्यावर राहील एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.